नमस्कार गाइस, लाइक सब्सक्राइब करो, नहीं हो तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो. नमस्कार, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार. बोला, कमेंट करा. कोण आहे सीसीवर? कमेंट कीजिए जल्दी जल्दी.
<clears throat> कमेंट करा, कमेंट. बोला बोला. कमेंट कीजिए भाई साहब, भाई लोग. कमेंट क्यों नहीं आ रही है? क्या हो गया कमेंट को? रुको, आता हूँ दो मिनट में. कमेंट करते रहो. जियाताई नमस्कार. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. काय चाललंय हो? बसलोय जियाताई आरामामध्ये. हे चालू आहे असं मासाडा चारणं. बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
<laughs> चहा घेतला का? डोंगरात कुठे चहा भेटणार बाबा आपल्याला? घरी गेल्यावर चहा. लय भारी, लय भारी, लय भारी का? लय भारी, लय भारी. मग आमच्या म्हशी लय भारी, लय भारी, लय भारी. आमच्या म्हशी लय भारी. तीन नंबर लाईक डन. लय भारी, लय भारी. आमच्या म्हशी लय भारी. है ना जिया ताई? बरोबर का? साखर पावडर घेऊन येत जा. साखर पावडर घेऊन येत जा रानामध्ये. काही खरं नाही ते साखर पावडर आणायला. काय पुरतं ते बघून बी आण नाही त्याला, मग पाणी बी आण नाही, काड्या बी पाय नाही आणि चहा पाहिलं तर कपभर ठेव नाही. काय पुरतं ते? चहा बनवत जा. दूध आहे म्हशीचे. म्हशीचे आहे म्हणा दूध, पण मग ते दूध काढ देत नाही त्या दुधाचा प्या. असं कोण्याही टायमाला दूध नाही काढत म्हशी, एका लातात फेकून देईन मला. पाणी कशाला? चहाला. हा स्पेशल दुधात चहा ठेवा असं म्हणणं तुमचं आहे ना? हा दूध काढू देत नाही ओ बाई ते. <laughs> एका लातात फेकून देईन मला बाजूला. त्याला पिल्लू लागतं पानवाला दूधू प्याला, मग दूध काढू देते ते. <laughs> बरोबर आहे का ताई? हो मग कसं बाई, हा काय प्रकार, काय प्रकार आहे आता बाई? ताई म्हणायचं तर बाई आलं ना माझ्या तोंडात. <laughs> काय पण ताई म्हणणं होतं, बाई आलं तोंडात माझ्या. <clears throat> मग काय चाललं ताई? तुमचं झालं चहा पाणी? संतोष दादा आले नाही का? नाही, ते नाही आले. दिगंबर, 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 दिगंबर. संतोष दादा नाही आले. पाऊस आहे का? पाऊस नाही ना. पाऊस असंच पडू आमच्याकडे, रिमझिम रिमझिम, थोडा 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 थोडा, जास्त काही पडत नाही.
नाही, आता चहा घेणार. बर बर, ठेवा मग एक कप माझ्यासाठी. मी पण येतो चहा प्यायला. दूध घेऊन जा म्हशीचे आमच्या. आबाळ आहे वाटतं. हा हाय आबाळ. आबाळ आहे पण पाऊस नाही ना. आबाळ आहे पण पाऊस कुठे पडतो? पाऊस असाच भुरभुर भुरभुर पडतो थोडा थोडा, त्याच्यावरच कपाशा मक्का जगू राहिल्या. या ना, दूध घेऊन या. <coughs> हा, येऊ ना, संध्याकाळी येतो मी आता सहा वाजायला. सहा वाजता येतो, मस्त चहा बनवू देते. बर बर ताई, चालेल. आपल्याकडे गण दूध आहे आता, पंधरा लिटर दूध देते. एका टायमाला पंधरा लिटर दूध जातं आपलं. म्हशीचं पंधरा लिटर. एक टाइम को पंधरा लिटर दूध जाता है ताई. हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भारी आहे मग, भारी आहे. पंधरा लिटर दूध आणल्यावर डेअरीवर लावेल. काय टेन्शन. एक म्हैस देते तीन तीन साडेतीन लिटर दूध देते एक म्हैस. ही म्हैस आहे का, ही मोरकीवाली म्हैस, ही साडेतीन लिटर दूध देते. आम्ही अर्धा लिटर आणतो. काय ते चौसष्ट? हो का, बर बर. चौतीस रुपये, बापरे. काय सांगता तुम्ही दूध? काय म्हशीचं आणत्या का गायचंय? लाईक डन पूजाताई, धन्यवाद. Like done. दूध असलं की घरी भारी. काय दूध असल की घरी भारी? हो का? हो ना. म्हैस म्हशीचं आणत्या का? हा, म्हशीचं चालू आहे आमच्याकडे सा सा- सत्तर रुपये चालू आहे. सत्तर रुपये लिटर चालू आहे म्हशीचं दूध डेअरीवर.
खायला भेटतं हो. हो का? Okay okay. आम्ही आम्ही साफ फिल्टर असतो दादा दूध. साफ फिल्टर म्हणजे ताई आठ फिल्टर. <laughs> हो, सा साठ रुपये लिटर. हा, साठ रुपये लिटर डेअरीवर आहे बरं का, साठ रुपये लिटर दूध. मग असं उकड्याचं देतो. उकडा तर लावेलच नाही आम्ही. उकडा कोणाचाच नाही आपल्याकडं. दुधाचा उकडा नाही असं, पण मग डायरेक्ट डेअरीवर नेतो आम्ही. रामकृष्ण हरी. अरे देवा, काय झालं बाबा? साठ लिटर, हा साठ रुपये लिटर दूध म्हशीचं, गाईचं पन्नास. <coughs> म्हशीचं आहे साठ रुपये, गाईचं पन्नास. वडी भारी लागते. वडी म्हणजे ते कवळं दूध का ताई? काय झालं पूजा ताईला रडाला? काय झालं मा? मला तर खूप आवडते कवळ्या दुधाची वडी का? पण कवळं दूध भेटत नाही. हा हा बरोबर, कवळं दूध आमच्याकडे तर आता चार दिवस झाली, चार म्हशी जाणल्या आमच्या ना, तर भरपूर निघलं कवळं दूध. आम्ही लगेच दररोजच खायते, दररोज. पूजाताई काय झालं रडाला? आम्ही काय की बाहेर दुसऱ्याला देऊन दे, गल्लीमध्ये दुसऱ्याला देऊन दे खायला दूध, तसंच कवळं दूध. आम्ही साठ लिटर दूध घेतो रोज. साठ लिटर दूध? बापरे बापरे बापरे, इतकं दूध काय घेते ताई तुम्ही? म्हशीवाल्यांना कळालं टाळा येतो घेऊन. म्हशीवाल्यांना कंटाळा येत दे येतो खाऊन. आहो, कंटाळा तर येणारच मग दररोजच म्हणल्यावर. दररोजच चालेल मग ते थोडं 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 राहते, गंजच राहतं दूध. हरी याला हा येली येली येली. हॉटेल आहे आमची. हो का? चहाची हॉटेल आहे तुमची, बरोबर. चहाची हॉटेल. हा, मग लागतच चहा हॉटेल. साठ म्हणल्यावर मग लय दूध आणते तुम्ही ताई.
हली लहा लहा, भारी आहे भारी आहे. माऊली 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 माऊली, आम्हाला आम्हाला खायचं आम्हाला खायचं आणलं की भेटत नाही. हो का ताई? हा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आपल्याकडे खूप राहतं ताई कवळं दूध. मला आता खाऊ बी नाही वाटत ते. हा बस बस, तुम्हाला मोर दाव तुम्ही हो, मोर दाव तुम्हाला. लक्ष देऊन ऐक पाव. या बा मोर दिसला का मोर? पूजाताई, जियाताई मोरपा, पूजाताई जियाताई मोरपा. हा मोरपा जियाताई दिसला का? तिकडं लांब आहे पा. थांबाव, अजून झूम करतो मी. हा मोर तेव्हा तो चालला बा खाली गेला आता. हो दिसला मोर होता तो मोर. कवळं दूध पण आणून देतात. हो का पूजाताई? हो हो करते रिटर्न जियाताई. पकडा अहो पकडा, लांब आहे तो, खूप लांब आहे तिकडं. झूम केला म्या मोबाईलमध्ये म्हणून दिसला तो. माणसा जवळ ते तिथून उडून जातो. पकडणं का साधी गोष्ट आहे बाबा त्याला. त्याचे अंडे दिसते आम्हाला. हले आले हा आले हा, अंडे दिसते त्याचे. जियाताई नमस्कार. पुन्हा पूजाताई म्हणे जियाताई नमस्कार. दिसला हो. हो का? हा आता मग परवा दिवशी ना अंडे दिलो ते मोरानं. सात आठ रोज राहिले अंडे, नंतर पिल्ले निघले त्याच्यातून. हले आले हा, पिल्ले निघले त्याच्यातून. एक अर्धा घंटा राहिले बघ त्या तिथे जे अंडे फुटल्यावर. नंतर मोरासोबत चालले गेले. नंतर नाही राहिले ती आपल्यासोबत. माझ्या मागं पळत होती. मोर पाहून मला पळून गेला. हले हले पाळा हो नका. काय आपल्याकडे मांजरी आहे, खाऊन टाकेन त्याला. मांजरी आहे, पाळून काय फायदा आहे मग? अंड्याचे टल फरसुद्धा आहे. असे मोठाले अंडे राहते लगे. कोंबडीचे चार अंडे तर त्याचं एकच अंड आहे. गवत खा, <laughs> गवत खा. ए रे गवत खा. मस्त आहे गडा मग. पूजाताई मस्त आहे गडा मग. गेला त्याचा खाली वावरामध्ये गेला तो शेतामध्ये दुसऱ्याच्या खाली. It it पोटाला खेटून शेती दुसऱ्याची. खा नाही हो बघा असं म्हटलं तुम्ही. बर बर बर. काय तुमची कमेंट? गवत बघा. Okay okay. हुकलं बायकून ते खा म्हणलं म्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जियाताई धन्यवाद, पूजाताई धन्यवाद, जियाताई धन्यवाद, पूजाताई धन्यवाद. हरणी बी दिसते मला, हरणी. पुन्हा ते दुसरे रमेश दादा.
जय श्रीराम.
काय झालं? अवघड आहे. नाही ते कमेंट बरोबर बघितली नाही मी, नंतर पुन्हा रिटर्न गेलो मी, मग पाहिली. पुन्हा डबल बा तुम्ही काय म्हणलं तुम्ही ते गवत बघा, गवत बघा म्हणलं ना तुम्ही. जय श्रीराम. तुम्हाला मॅसेज ऐकू आला काय मोबाईल मधला माझा? जय श्रीराम. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. पूजाताई हसने के लिए धन्यवाद. जियाताई धन्यवाद. <clears throat> हो हो. काय मॅसेज ऐकू आला तुम्हाला आहे ना? जय श्रीराम मॅसेज टाकेल मी. मॅसेज आला का? जय श्रीराम म्हणता ती. जय श्रीराम प्रभू. छान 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 छान. विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो हो. <laughs> गवत गवत पहा ताई, मस्त आहे. आता गवत की पायाची गोष्ट आहे का <laughs> पूजा ताई?
गवत पाय नाही तुम्हाला? हे पा गवत. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. पूजा ताई, तुम्ही लाईव्ह चालू नाही केली का आता? संध्याकाळी लाईव्ह असतील तुमची. किती वाजले आता? चार वाजले. गो नाही नाही, काही एवढं अडचण नाही इथं. सापन सूप काहीच नाही. नाही केली. साप नाही राहत ताई, एकदम मोकळं जंगल आहे. एवढा वगैरे सर त्या एक किटकुल सुद्धा दिसला नाही मला आजपर्यंत. साप नाही, इच्छू नाही, काही नाही, काहीच नाही. मग सकाळी राहते वाटतं ताई तुमची लाईव्ह आहे ना? भीती वाटते मला, नाही वाटत भीती. मी रातचं यायला बसेल इथे डोंगरावर. <laughs> मी रातचं येऊन बसायला बसेल इथं डोंगरावर. पाय बघून टाका. नाही नाही ताई, काही टेन्शन नाही, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. एकदम मोकळे खाय बा, कत्ते अडचण नाही बा. एकदम मोकळे लगेन ते खाली अडचण आहे, तिकडे जात नाही मी आता. सकाळी पण नाही आपली लाईव्ह. पाया पडा आधी, पाया पडा आधी. कोणाच्या पाया पडू? मग सकाळी नाही, मग लाईव्ह केव्हा राहत तुमची? ओ ताई, लाईव्ह केव्हा राहती?